Repetition म्हणजेच पुनरावृत्ती अलंकार पाहूयात. When words are repeated in a sentence for pleasing or musical effect, the figure of speech is repetition. It means complete word is repeated pleasingly in this type of sentence. या अलंकारात काव्याचे सौंदर्य व त्यातील माधुर्य वाढविण्याकरता शब्दांचा पुन्हा पुन्हा उपयोग केला जातो.
उदाहरण, I wish I could see him, I wish I could know him. या वाक्यामध्ये I wish I could हे शब्द रिपीट झालेले आहेत. दुसऱ्या वाक्यात never again, oh never shall I go that way again, यामध्ये नेव्हर आणि अगेन ह्या शब्दांची पुनरावृत्ती झालेली आहे, म्हणून या वाक्याला repetition figure of speech म्हणतात. तिसऱ्या वाक्यात कीप फिट आणि चौथ्या वाक्यात if you think you can do it, you can do it आणि पाचव्या वाक्यात land is our birth, our faith आणि our pride, यामध्ये आवर हा शब्द रिपीट झालेला आहे.